शिवसेनेचे शिष्टमंडळ मागच्या काही दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाला भेटले आहे. मशाल चिन्हामध्ये काही मॉडिफिकेशन सुचवण्यात आले आहे. राष्ट्रवादीचे जे चिन्ह होते त्याच साधर्म असलेले काही चिन्ह होते. आम्ही केलेली विनंती आणि सूचना निवडणूक आयोगाने मान्य केली आहे. तसे अभिवचन निवडणूक आयोगाने दिले असल्याचे अंबादास दानवेंनी सांगत सिल्लोड येथील कार्यक्रमाला सरकारी यंत्रणा काम करते. अंगणवाडी सेविका, आशा सेविकांना दमबाजी करून या मेळाव्याला जमा केले जाते. महिलांना सांगितले जाते की या मेळाव्याला आले नाही तर तुमचा फॉर्म मंजूर होणार नाही. अशा प्रकारची दमबाजी काही कार्यकर्ते करतात. ते वेगवेगळ्या तालुक्यातून संबंधित असतात. तशा तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. तुम्ही कार्यक्रम करा, तुमचा हा अधिकार आहे. योजना सुरू करा, तोही तुमचा अधिकार आहे. परंतु अशा पद्धतीने माता भगिनींना जबरदस्तीने कार्यक्रमाला उपस्थित करण्याचे तुमचे अधिकार नाहीत. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेबाबतही अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट केली.
निवडणूक आयोगानं मान्य केली आमची मागणी.
शिंदेच्या शिवसेनेकडून आता ताई माई अक्का असं अभियान राबवण्यात येणार. त्यांचे सर्व जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांना असं सूचना देण्यात आलेली आहे की महिलांचे मेळावे हे जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्यामध्ये घेणार आहे. त्याची सुरुवात उद्या मुख्यमंत्री स्वतः येतात सिल्लोडमधून होते. कसं राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न?
सिल्लोडच्या कार्यक्रमाला सरकारी यंत्रणा काम करते. अंगणवाडी सेविका, आशा सेविकांना दमबाजी करून या मेळाव्याला जमा केलं जातंय. महिलांना सांगितलं जातंय की या मेळाव्याला आले नाही तर तुमचा फॉर्म मंजूर होणार नाही. अशा प्रकारची दमबाजी काही कार्यकर्ते वेगवेगळ्या तालुक्यात करतायत. अशा प्रकारची तक्रार माझ्याकडे आलेली आहे. तुम्ही कार्यक्रम करा, तुमचा तो अधिकार आहे. योजना सुरू करा, तोही तुमचा अधिकार आहे. परंतु अशा पद्धतीनं माता भगिनींना जबरदस्तीनं कार्यक्रमाला आणणं हे काही तुमचा अधिकार नाही. काही आशा सेविका, काही अंगणवाडी सेविकांनी आम्हाला फोन केले, काही संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी यांना वेगवेगळे प्रलोभनं दाखवले जातात आणि काही महिला ज्यांनी फॉर्म भरलेले त्यांना असं सांगितलं जात आहे की आपण जर आला नाही तर आपला फॉर्म मंजूर होणार नाही. मला वाटतं हे तुमचं लोक जमा न होणार नाही म्हणूनच अशा पद्धतीनं वागणं स्पष्टपणे दिसतंय. कार्यक्रम करा, तुम्हाला सरकारला त्याचा अधिकार आहे. पण लाडक्या बहीण योजना करत असताना Maharashtra तल्या बहिणी खरंच सुरक्षित आहेत का, हा पण प्रश्न जनतेसमोर आहे. मी परवा मुंबईला उरण, कोपरखैरणे भागात गेलो होतो. ज्या पद्धतीनं हत्या घडल्या बहिणींच्या, दुर्दैवी, तशाच घटना या संभाजीनगरात सुद्धा मागच्या महिन्याभरात 5-6 घडलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं या Maharashtra तील माता भगिनी सुरक्षित नाही. दररोज मिसिंगचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढतंय. आता याला सरकार म्हणेल मिसिंग झालेल्या पुन्हा सापडतात, या म्हणण्याला कोणताही अर्थ नाही, तथ्य नाही. परंतु माता भगिनीवर अन्याय अत्याचार या Maharashtra त मोठ्या प्रमाणात चालू आहे. इकडे अशा पद्धतीने अन्याय अत्याचार करायचा, इकडे लाडकी बहीण म्हणायचं, मग हा दुतोंडीपणा सरकार करतंय.
या योजनेचा राजकीय फायदा
आणि आणि आणखी आणि आणखी आणि आणखी ज्या सत्तारांनी सुप्रियाताईंना कोणत्या शब्दात बोललं होतं त्या सत्तारांकडे कार्यक्रम सुरू होतो, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. सुप्रियाताई आपल्या राज्याच्या खासदार एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे. असं असताना सुप्रियाताईविषयी जे सत्तार काय बोलले होते, कोणत्या भाषेत बोलले होते आणि त्या सत्तारांकडे लाडकी बहीण योजना सुरू करण्याचं एक जबाबदारी जर सरकारने दिली असेल तर मला असं वाटतं सरकारची मानसिकता कशा पद्धतीने की अशा पद्धतीने तुम्ही अपमान करत जा, अशा पद्धतीने तुमच्याकडे आम्ही कार्यक्रम करतो.
राज्यभरात या योजनेचा फायदा शिवसेना घेण्यासाठी अशा पद्धतीचे मेळावे आयोजित करतायत.
मला असं वाटतं यांनी जनता काय ते शासन आपल्या दारी कार्यक्रम केला होता निवडणुकीच्या आधी, पराभव झालेला आहे, मोठा पराभव झालेला आहे.